शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, देह देवाची करणी, सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, तुका म्हणे जाती तापदर्शने विश्रांती. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगात म्हणतात की, ज्याप्रमाणे बीज शुद्ध असेल तर येणारी फळं उत्तम येते, कारण तुम्ही पेरता तेच वापते. त्याचप्रमाणे लहान मुलावरती आपण जे संस्कार करतो त्यानेच पुढील पिढी ही सद्गुणी निर्माण होते. ज्या घरात भजन कीर्तन होते त्या घरच्या मुलाला टाळ हाती धर असे सांगावे लागत नाही. ज्या आईवडिलांचे आचार विचार शुद्ध असतात त्या घरातील मुलांवरती देखील हेच संस्कार होतात. मुलांना प्रत्येक गोष्ट शिकवावी लागत नाही. मुले अतिशय चाणाक्ष असतात. मुलांचे प्रत्येक गोष्टीकडे बारीक लक्ष असते, म्हणून लहान मूल सहज दुसऱ्याची नक्कल करून दाखवते. त्याला विठ्ठल विठ्ठल म्हटल्यानंतर ते टाळी वाजवते. तर त्याच घरात जर वडील तंबाखू खात असतील तर ते तंबाखू मळण्याची नक्कल देखील उत्तमरित्या करते. तर काही घरांमध्ये लहान मुलं खूप लवकर शिव्या द्यायला शिकतात. त्याचे कारण आहे, कारण तसे करताना घरात पाहत असते. ज्याच्या मुखी हरिनाममृत असते त्या मधुर वाणीमुळे त्याचा देह सत्कर्मी लागतो. जो देह चित्त बुद्धीने निर्मळ आहे त्याचे चित्त गंगाजलाप्रमाणे पवित्र असते. तुकाराम महाराज म्हणतात, अशा मनुष्याच्या दर्शनाने त्रिवात ताप नष्ट होतो व मनावरील ताण कमी होतो आणि चित्ताला विश्रांती मिळते. असा सद्गुणी मनुष्य घडवणे ह्या आईवडिलांच्या संस्कारावरती अवलंबून असते. रामकृष्ण हरी.